मामा पापी आहे हे तुला लंकेत आल्यावर कळलं की काय?
हा. महिरावण, तुझा मामा पापी आहे हे मला कधीपासून कळलं हा प्रश्न थोडा निरुत्तरच ठेवलेला बरा.
कारण
कारण तुझा मामा या विश्वात एक प्रकांड पंडित आहे. तुझ्या मामाचं ज्ञान, त्याचं ज्योतिषाचार्य याला खऱ्या अर्थानं मी मानेनच मानेन, पण त्या पलीकडे जाऊन ज्ञानाचा ज्याला अहंकार आहे त्या तुझ्या पापी मामाला मी कधी मान्यता दर्शवणार नाही.
शब
म्हणून म्हटलं मामा गेला तिथं तुम्ही जाऊ नका, निदान तुम्ही तरी सुधरा, रामचरण धराणी चला.
ए सौमित्र, मी तुला असा प्रश्न केला यालाही कारण आहे.
कारण
अरे या लंकेत येण्यापूर्वी तुम्ही जो सागरावर सेतू बांधिला, मग त्या सेतूवरून प्रयाण करण्यापूर्वी तिथं एक लिंग स्थापन केलं.
हा अगदी सत्य आहे.
मग ते लिंग स्थापन करत असताना तुम्हाला पापी पुरोहित चालला रे.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मी प्रथमताच म्हणालो तुझ्या मामानं जे ज्ञान आत्मसात केलं त्या ज्ञानासमोर मी नतमस्तकच आहे.
काय ते?
तुझा मामा या विश्वातील एक प्रकांड पंडित निश्चितच आहे, पण पापी या शब्द प्रयोग मी वापरला याच्या मुळाशी ठोस कारण आहे आणि ते म्हणत असेल तर पटवून देईन, जर समजत असेल तर तुला कळलं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
मग मला ऐकायचंय, ज्याला आपण पुरोहित म्हणून स्वीकारलं त्याला दुसऱ्या बाजूला पापी म्हणताय, याच्या मुळाशी कारण.
काय? हा, तुझा मामा खरंच पुरोहित होता. तुझ्या मामानं पौरोहित्य स्वीकारलं म्हणून ज्यावेळी सेतू आम्ही उभारला त्यावेळी त्या रामेश्वर लिंगाची पूजा खऱ्या अर्थानं पुरोहित म्हणून तुझ्या मामानं केली होती. पण तुझ्या मामाला मी पापी म्हटलं याच्या मुळाशी कारण काय होतं माहितीये का? माझी माई देवी जानकी हिचं चौर्य कर्म तुझ्या मामानं म्हणजे लंकाधीश रावणानं केलं होतं. चौर्य कर्म केलं ते सुद्धा भ्याड प्रवृत्तीनं केलं. आता ते कसं? एका साधूचा वेश त्यानं परिधान केला, एका संन्यासाचा वेश परिधान करून संन्यासाच्या वेशात माझ्या माईला देवी जानकींना त्याने चौर्य कर्म केलं. मग सांग मला, तुझ्या मामानं संन्यासाच्या वेशात येऊन जर माझ्या माईचं चौर्य कर्म केलं, तुझ्या मामाचा सोडा यापुढे जग संन्यासांवर तरी विश्वास ठेवेल का?
सौमित्र, अरे जशी परिस्थिती तसं प्रत्येकाला वागावं लागतं.
म्हणूनच मी म्हटलो तुझा मामा पापी होता.
कारण माझ्या मामाला सीतामाईचं चौर्य कर्म करण्यासाठी एका संन्यासाचं रूप धारण करावं लागलं, पण त्याच माईचं चौर्य कर्म पापी होऊन केल्यानंतर सुद्धा जेव्हा तुम्हाला गरज भासली ना तेव्हा त्याच पाप्याचे चरण धरावे लागले.
हा हा म्हणूनच मी म्हणालो तुझा मामा या विश्वात खरंच प्रकांड पंडित आहे, त्याबद्दल मी त्याला मानेनच मानेन, पण बाकीची जी कर्म करतोय त्याबद्दल मी त्याला पापीच म्हणेन.
ए सौमित्र, मग मला सांग रे, माझ्या मामानं तुझ्या वहिनीचं चौर्य कर्म केलं, याच्या मुळाशी खरा कारणीभूत कोण रे?
काय बोला? हा कोण
मी तर म्हणतो खरा कारणीभूत तू आहेस.
काय माहितीये का? महिरावण जगाच्या बाजारात शब्द विकत घेतले जात नाही, फुकट मिळतात म्हणून पोपटासारखे बोलू नका. जे काय आहे ते प्रमाण ठेवा आणि बोला,
सौमित्र, प्रमाणाशिवाय मी केव्हा बोलतही नाही.
पटवून द्या.
मला सांग,
हा
वेळूच्या बेटात बसलेल्या शबराचा शेवट तुझ्या करवी घडला.
अगदी.
त्यावेळी त्याची माता शूर्पणखा पुत्रवधाचा सूड घेण्यासाठी एका सुंदर स्त्रीचं वेश धारण करून तुझ्यापर्यंत आली.
हा काय?
पण मला सांग रे, एका स्त्रीचे तू कान आणि नाक कापलंस, हे तुझ्या पुरुषार्थाला शोभलं का रे?
जरूर शोभलं, जरूर शोभलं.
शोभलं? कसं काय?
ऐका, सौमित्र आजपर्यंत कधी वाम मार्गाच्या दिशेने गेला नाही. ज्यानं प्रभूचा आदर्श नेत्रासमोर ठेवला, प्रभूकडून जी शालीनता आत्मसात केली, माझ्या जीवनात मी संस्कार संपन्नतेचं जीवन आजपर्यंत जगत आलो आहे, त्या संस्काराला मी आजपर्यंत तरी गालबोट लावू दिलेला नाही.
शबस.
आता माझ्या पुरुषार्थाला ते कसं पटलं, शब्दान शब्द मी आपल्याला पटवून देईन.
बोल
ज्या शूर्पणखेच्या बाबतीत तू बोललास ती शूर्पणखा निशाचर होती, ती शूर्पणखा एक राक्षसीण होती आणि त्या पलीकडे जाऊन ती एक विधवा स्त्री होती. मग एका विधवेला आपलं जीवन कसं जगावं हे का कळलं नाही?
सौमित्र.
ऐक, वक्तव्य पूर्ण करतोय.
अजून झालं नाही.
महिरावण, तुझी शूर्पणखा, ज्या शूर्पणखेचं तू सांगतोयस, ही शूर्पणखा एका सुंदर तरुणीचा वेश धारण करते काय आणि सौमित्राला भुलवण्यासाठी त्याच्या नेत्रासमोर उभी राहते काय? पण प्रभू आज्ञेशिवाय आजपर्यंत जीवनात एकही पाऊल ज्या सौमित्रानं टाकलं नाही, बंधुप्रेम या विश्वात सतेज ज्या सौमित्रानं राखलं, त्या सुंदर तरुणीला म्हणजे त्या शूर्पणखेला मी माझ्या प्रभूंकडे पाठविलं. त्यावेळी प्रभूने त्याच्या पृष्ठभागावर एक संदेश रेखांकित केला, ही निशाचर आहे, ही शूर्पणखा आहे, तेव्हा हिचे कान आणि नाक काप. अर्थात त्यानुसार तिचे कान आणि नाक प्रभू आज्ञेनं मी कापले. काय चुकलं?
ए सौमित्र, तुझ्या बंधूला तुला आज्ञा केली म्हणून तिचे कान आणि नाक तू कापलंस, पण ती रावणाची भगिनी होती.
हा
आपल्या भगिनीची झालेली विटंबना त्याला पावली नाही आणि म्हणून त्यानं सारं केलं. मग मला सांग, तू जर का तुझ्या बंधूच्या आज्ञेनं एखाद्या स्त्रीची विटंबना करू शकतोस तर स्वतःच्या भगिनीच्या स्वाभिमानासाठी त्यानं तुझ्या कुलातील स्त्रीचं चौर्य कर्म केलं असेल, काय चुकीचं केलं रे?
काय जरूर चुकीचं केलेलं आहे महिरावण. मी काय म्हणालो, मुळातच तुझ्या कुलातील स्त्री चुकली, आमच्या कुलातील स्त्री चुकली नव्हती. तुझ्या कुलातील स्त्री कशी चुकली? ज्या अर्थी ती विधवा होती त्या अर्थी एका विधवेला आपलं जीवन कसं जगावं हे जिथं कळत नाही तिथं तुझ्या कुलाचे मोठेपणा निदान मला तरी सांगू नकोस, मी ते ऐकून घेणार नाही.
ए सौमित्र, विधवेला कसं जीवन जगावं हे तिला कळलं नाही.
हा
मग मला सांग रे, जिचा पुत्र मेलाय तिला काय घरापासून फक्त दुःखात करावं?
हा ते तिचं तिनं बघावं,
मग तेच बघण्यासाठी ती आली होती.
पण अधर्माच्या मार्गाने आली. मी काय म्हणालो, ती निशाचर होती, सुंदर स्त्रीचं रूप तिनं धारण केलं आणि माझ्या नेत्रासमोर मला बोलविण्यासाठी उभी राहिली. अर्थात तिचं जे स्वरूप खरं होतं ते माझ्या प्रभूंनी मला दाखवून दिलं. अर्थात मी तिच्याबद्दल जी कृती केली ती योग्यच होती, प्राप्त परिस्थितीचं अनुकरण करता.
ए सौमित्र, आपण एखादी विद्याची संपादन करतो ना, त्या विद्याचा वापर जर का संकट समय झाला नसेल तर त्याचा काही उपयोग असतो का?
काय हा मुळीच नाही.
मग तू म्हणाला ती आली ती अधर्माने आली. अरे ती मायाविद्या प्रवीण होती, म्हणून मायाविद्याच्या जोरावर स्वतःच्या पुत्रवधाचा सूड घेण्यासाठी तिने एका सुंदर स्त्रीचं वेश धारण केलं.
हा
मी तर म्हणेन मायाविद्याचा उपयोग योग्य वेळी योग्य क्षणी तिनं केला होता.
काय महिरावण, या विश्वातील कुठलीही विद्या अधर्माची असू शकत नाही, पण ज्याला जी विद्या अवगत आहे त्याचा वापर कोण कसा करतो यावर खरं अवलंबून आहे. ती विद्या धर्मानं वापरली जाते की अधर्मानं वापरली जाते. मायावी विद्या अधर्माची नाही, मायावी विद्या या विश्व कल्याणासाठीच आहे. पण तुझ्या भगित्या शूर्पणखेला ते ही मायावी विद्या अवगत होती. मग एक विधवा स्त्री असून सुद्धा त्या विद्येचा वापर एका परपुरुषाला बोलवण्यासाठी जी शूर्पणखा करते तिला मुळात आधी तिच्या कुलाची शालीनता जपता आली नाही असं मी थेट म्हणेन.
ए सौमित्र, ती तुला का बोलविण्यासाठी आली याचं कारण आणि स्पष्टीकरण मी तुला प्रथमच दिलंय आणि पुन्हा हवं असेल तर घे.
हा
तुझ्या करवी तिच्या पुत्राचा शेवट घडला आणि तिचा त्याचा सूड तिला घ्यायचा होता म्हणूनच तिनं सारं काही केलं.
हा हा
तुझ्याशी विवाह करून सुखाचा संसार करायचा होता म्हणून तुझ्यापर्यंत आली नव्हती.
महिरावण, तिच्या पुत्राचा शेवट म्हणजे ज्या शबरा बाबतीत तू बोलतोय त्या शबराचा शेवट जरूर मी या सौमित्रानं केला.
बरोबर.
पण एक गोष्ट तू विसरलास, अरे मी त्याला मारणारा कोण?
कोणती?
त्याच्या प्राक्तनानं त्याच्या कर्मानंच त्याचा जीव घेतला.
शबस.
याच्या मुळाशी कारण होतं, या विश्वाच्या पाठीवर कोण कुणाला मारत नसतो.
जो तो आपल्या कर्माने या विश्वात मरत असतो. या विश्वात नियती ही एक स्त्री आहे. नियतीने या विश्वात कुणालाही सोडलेलं नाही. अर्थात त्या नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा या विश्वाच्या देवाधिकांना अमान्य करता आला नाही. तो तू किंबहुना मी काय अमान्य करणार? एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जो शबर ज्या शबराचं ओरडून ओरडून सांगतोयस ना, हा शबर भक्ती करण्यासाठी, ब्रह्मदेवाची तपसाधना करण्यासाठी ज्या स्थानात बसला होता ते स्थान कुठलं हे तुला ज्ञात असेल. कनकेच्या बेटात बसला होता. मग मला सांग, तपसाधना करण्यासाठी त्याला दुसरी जागा मिळाली नाही?
ए सौमित्र, अरे आपण तपास साधना करण्यासाठी अशा ठिकाणी बसावं कुणाचाही उपद्रव होऊन आपल्या साधनेचा भंग होऊ नये.
हा
मग त्यानं वेळूच्या बेटापासून तपास साधना करण्यासाठी जागा निवडली.
हा,
यालाही कारण आहे. वेळूच्या बेटाला काटे असतात आणि काटे असल्या कारणानं तिथं कुणी जात नाही. त्याच्या तपास साधनेत भंग होणार नाही हे त्याला ज्ञात होतं म्हणून त्याला ती जागा निवडली.
त्यांना जागा कोणतीही निवडू दे, त्याबद्दल माझा काही समज नाही.
शाबास.
मला काय म्हणायचं आहे, ज्या शबराचा शेवट मी केला म्हणून शूर्पणखा सूड भावनेनं पेटून उठली असा तू जडजडीत आरोप या सौमित्रावर केलास.
सत्याच सांगतोय.
मग मला सांग, ज्या बेटात तो शबर भक्ती करत होता तो त्या वज्रास्त्राच्या खऱ्या अर्थानं प्राप्तीसाठी, मग ते दिव्य अस्त्र त्याच्या भक्तीत जर सत्व होतं, त्याच्या भक्तीत जर सत्यता होती तर त्याच्याकडे आलं नाही, ते आलं ते या सौमित्राकडे आलं. मग सौमित्रानं त्याच्या वेळी आपल्या हाती धरलं, त्यावेळी त्याची धार खऱ्या अर्थानं किती आहे पाहण्यासाठी त्याच बेटावर मी वार केला, त्या बेटाबरोबर त्याची मान चिरली गेली. मग मी त्याला मारणार कोण? त्याचं प्रार्थना झाडाला म्हणून तो मेला नाही की काय?
काय रे सौमित्र, त्याच्या प्रत्तनाच्या गोष्टी सांगून स्वतःची बाजू मारतो.
काय बाजू मारायचा विषय नाही, बाजू मांडलेली आहे.
मग मला
आता तुला कितपत कळते तुझा तो ठरव.
सांग, जे विजयी खडग तुझ्या हातात आलं प्रत्यक्षिक पाहण्यासाठी त्या वाळूच्या बेटावर तू प्रहार केलास.
हा हा,
वेळूच्या बेटावर प्रहार करता क्षणी शबर मारला गेला. शबर तुझा अपराधी नव्हता, हे तर सत्य आहे ना?
मी तेच म्हणतोय, शबर माझा अपराधी कधीच नव्हता, पण ज्या नियतीचा तो अपराधी ठरला त्या नियतीनं मला निमित्त ठेवला आणि त्याचा शेवट केला.
मला सांग हे.
यात माझा काय दोष?
ए निमित्त तू ठरला त्याच्या मरणामध्ये. मग एखाद्या निष्पाप जीवाचा बळी जर का स्वतःच्या हातून गेला असेल तर त्याचं काहीतरी प्रत्यक्ष करावं लागतं, प्रायश्चित्त करावं लागतं.
हा,
मग मला सांग, निष्पाप शबराचा बळी तुझ्या हातून घडला, काय रे प्रायश्चित्त केलंस?
जरूर त्या शबराचा शेवट माझ्या हातून घडला. मी प्रथमतःच म्हणालो, प्रायश्चित्तासाठी शबराच्या कुलाला किंबहुना त्याच्या माता पित्यांना मी आधार दिला असता, पण शबराची माताच माझी खरी यापुढे अपराधी ठरली. कारण ज्यावरती मायावी विद्येचा वापर तिनं मला फुलवण्यासाठी आणि या विश्वात वेगळं नाट्य निर्माण करण्यासाठी केला. तिच्या मनातील कुठे हेतू ज्यावेळी माझ्या लक्षात आला त्यावेळी मी त्याचे कान नाक कापले.
मग ऐक सौमित्र, अरे नियतीवर सारा काही कर्म ठेवून स्वतःची जर का बाजू मारत असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, हा जो महीपर्यंत आलाय हा फक्त राघवाला नेण्यासाठी निमित्तच होतो, पण मी जो इथं ठाम उभा आहे ना तो फक्त मामाच्या वतीनं तुमच्याशी लढण्यासाठीच उभा आहे.
काय? महिरावण बराच फिरलास, पण फिरून फिरून मुद्द्यावरच आलास. तुझा हा मुद्दा न कळण्या एवढा सौमित्र काय होता की काय?
ए सौमित्र, ए सौमित्र, मी फक्त फिरत नव्हतो, माझ्यासोबत तुलाही फिरवत होतो, पण मला फिरता फिरता तुझ्यासोबत कळलं तू स्वतःच्या अंगावर काही घेत नाहीये.
काय? अरे
जेव्हा अंगावर आला ना तेव्हा नियतीवर ठेवून मोकळा झालाय.
महिरावण, महिरावण, लक्षात कायम एक गोष्ट ठेव, जो स्वतःच्या अंगावर घेतो आणि जो स्वतःच्या अंगावर घेऊन माघारी जातो तो आपलं अस्तित्व या विश्वात निर्माण करू शकणार नाही.
काय ते कोणती? शाबास.
माझी बाजू खरीच आहे, मी तुला वेळोवेळी पटवून देत होतो. मग तुझी जर बाजू सत्याची होती तर हा सौमित्र अधर्माचा आहे, सौमित्र असत्याचा आहे हे तू पटवून देऊ शकला नाहीस. दुसरी गोष्ट लक्षात ठेव, तुला काय वाटलं तुमच्या मनाचा हेतू या सौमित्रानं ओळखला नव्हता की काय?
काय ते?
अरे आजच नव्हे, प्रतिवर्षी तुमच्या देवीचा वार्षिक उत्सव असतो, पण याच वेळी उत्सव मूर्ती म्हणून माझे राघव तुम्हाला दिसले, एवढे दिवस दिसले नाही, तिथंच तुमचा हेतू मला कळला. पण माझे प्रभू माझ्या नेत्रासमोर असताना उवाच्या शब्दानं आजपर्यंत मी कधी भाष्य केलं नव्हतं, पण तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले. जर सामंजस्यानं येत नसाल तर जबरदस्तीनं माझ्या प्रभूंना तुम्ही घेऊन जा, हे शब्द मला खऱ्या अर्थानं सहावले नाहीत आणि म्हणून मी प्रतिकार केला. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सौमित्र जिवंत असेपर्यंत माझ्या प्रभूंची जिथं इच्छा नाही तिथं माझ्या प्रभूंना मी पाताळ भुवनात तुमच्या समवेत कधीही जाऊ देणार नाही.
मग सौमित्र, तू जिवंत असताना जर राघव मिळत नसेल तर इथं तुझा शेवट करीन आणि राघवाला घेऊन जाईन.
मग पराक्रमाच्या वल्गना जर तुम्ही करत असाल तर सौमित्र सुद्धा वक्तव्याचा भोक्ता नव्हे, मूर्तिमंत प्रकृतीचा मी शास्त्र आहे.
शाबास.
अर्थात तुमच्या जीवनाची होळी इथं पेटविल्याशिवाय मी कधी स्वस्थ बसणार नाही.
स्वीकार तुझा राम राम.
स्वीकारला आपला.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्या कंदात, स्वतःच्या कंदात, स्वतःचा नको जानकी पयाविन, नको चिंतया, नको जानकी पयाविन, नको जानकी पयाविन, नको जानकी पयाविन, नको चिंतया. गोविंद ही विवेकाला, गोविंद ही विवेकाला, हेचे आहे ज्ञान. तुझ्या भाग्यामध्ये. आ थांब.